मॅडम, गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून काश्मीर खोऱ्यामध्ये आपल्या जवानांवर हल्ले होत आहेत, वारंवार हल्ले होत आहेत. त्याच्यामध्ये आपले जवान शहीद होत आहेत, त्यांच्या कुटुंबांना ठेस पोचते. तर आमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं आपल्याला नम्र निवेदन आहे की केंद्र शासनाने यामध्ये लक्ष घालून जे सारखे सारखे वारंवार हल्ले होत आहेत याचा काहीतरी कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अशी आमची पक्षाच्या वतीनं विनंती आहे. ते निवेदन देण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत. आमच्या भावना केंद्र शासनापर्यंत पोहोचवा. सुरुवातीला मी पक्षाच्या वतीनं हे जे जवान शहीद झालेले आहेत त्यांना तालुका शिवसेनेच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हे जे निवेदन आहे ते केंद्र शासनाने या निवेदनाद्वारे आमची मागणी आहे की त्या अतिरेक्यांचा कायमस्वरूपी बिमोड करावा, बंदोबस्त करावा.
थांबा.
गेल्या अनेक दिवसापासून काश्मीर खोऱ्यामध्ये आपले जे सीमेवर जवान रक्षा करत आहेत त्यांच्यावर वारंवार हल्ले होत आहे अतिरेक्यांच्या माध्यमातून आणि केंद्र शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. यावल शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज तहसीलदारांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की या अतिरेक्यांचा बिमोड, कायमस्वरूपी बिमोड करावा और जे वारंवार हल्ले जवानांवर होत आहेत, त्यांना वीरमरण येत आहेत, शहीद होत आहेत, तर त्यांचं जे होणारं कौटुंबिक नुकसान आहे ते वाचवावं आणि या अतिरेकांचा कायमस्वरूपी बिमोड करावा, अशी यावल शहर शिवसेना, तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही करत आहोत. आज निवेदन आम्ही माननीय महोदया तहसीलदार यांच्याकडे दिलेलं आहे.
जय भवानी.
जय शिवाजी.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.